महाराष्ट्रासह देशांतर्गत बाजारपेठेत उन्हाळ कांद्याची आवक अल्प प्रमाणात सुरू झाल्यानं कांद्याच्या बाजारभावात गेल्या आठवड्यामध्ये तुलनेनं पन्नास टक्क्यांची घसरण झाली आहे. कांद्याची आगार असलेल्या लासलगाव बाजार समितीत चार हजार रुपये विक्री झालेल्या कांद्याला दोन हजार ते पंचवीसशे रुपये इतका सर्वसाधारण भाव मिळत असल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. अवकाळी पावसानंतर उन्हाळी कांद्याची आवक राज्यासह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल तसंच दक्षिण भारतातील कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये हळूहळू येण्यास सुरुवात झाली आहे. या कारणामुळे देशांतर्गत लाल आणि उन्हाळी कांद्याला मागणी कमी झाली आहे. परिणामी कांद्याच्या बाजारभावात घसरण पाहायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीत गेल्या आठवड्यामध्ये लाल कांद्याची छप्पन्न हजार क्विंटल आवक झाली. त्याला किमान नऊशे रुपये आणि कमाल चार हजार तीनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण तीन हजार चार रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला होता. तर उन्हाळ कांद्याला किमान नऊशे अकरा रुपये, कमाल चार हजार दोनशे वीस रुपये तर सर्वसाधारण दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका बाजारभाव मिळाला होता. या तुलनेत सोमवारी एक हजार रुपयाची घसरण होत असताना लाल कांद्याला किमान अकराशे रुपये, कमाल दोन हजार आठशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण तेवीसशे रुपये तर उन्हाळी कांद्याला किमान एक हजार रुपये, कमाल दोन हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार तीनशे पन्नास रुपये इतका प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. पन्नास हजार ते साठ हजार रुपये एकरी खर्च केला तरी मात्र अवकाळी पावसामुळे लाल कांद्याचं पीक वाया गेलंय. कांद्याचा बाजारभाव कवडीमोल असल्याचं कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहेत. मागील आठवड्यामध्ये चार हजार रुपये भावानं कांदा विक्री केला गेला होता. त्यातीलच कांद्याला आज दोन हजार ते बावीसशे रुपये बाजारभाव मिळतोय. केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं, कांद्याला हमी भाव मिळावा याविषयीची मागणी लासलगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सुवर्णा जगताप यांनी केली आहे.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण मागच्या आठवड्यामध्ये कांदा जो आहे तो साधारण सरासरी चार हजाराच्या आसपास जात होता आणि आजचा जर आजचा जर भाव जर पाहिला तर त्याच्यामध्ये साधारण पन्नास टक्के एवढी घट ही दिसून येते. म्हणजे आजचा जर कांदा जो आहे तो साधारण दोन हजार ते तेवीसशे एवढा ॲव्हरेज रेटनं हा कांदा भेटत आहे. म्हणजेच कमी क कांद्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के एवढी घट झालेली आहे. तर याचं मुख्य कारण मी असं सांगू शकते की देशांतर्गत जो कांदाची जी आवक आहे ती वाढायला सुरुवात झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये जो लोकल कांदा आहे तो येण्यामध्ये त ज्या सुरुवात झालेली आहे. पश्चिम बंगाल आहे, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे आणि साऊथकडचं आंध्र प्रदेश आणि कर्नाटका या सर्व भागामधून कांद्याची जी आवक आहे ही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि देशांतर्गत जी मागणी आहे ती तेवढीच आहे. त्यामुळे ह्या कांद्याच्या भावामध्ये आजच्या दिवशी पन्नास टक्के एवढी ही घट दिसून येत आहे.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.